Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
इथं कामा बी करायची. दोन नंबरचे धंदे करायचे गावात.
आपण बघू, थांब, बघू.
नाही, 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 मी सोडणार नाही आता.
दादा, गाडी चावी.
त्याला शोध कोणाला.
सर, चावी धरा.
त्याला शोध पहिला. त्याला कोणाला शोध.
तुम्ही बसा, 2 मिनिटं बसा. सर, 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 चावी.
बसा, बसा.
2 मिनिटं बसा. तुम्ही बसा गाडी. Sir, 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 sir.
भाऊ येते माझा.
तुमचा भाऊ आहे?
कोण नाही माझा तो.
अनिरुद्ध, अनिरुद्ध.
त्यांनी शिवसेनेचा एबी फॉर्म विकला, विद्या गाडेकर यांचा गंभीर आरोप. शेवगाव नगरपालिकेत राजकीय भूकंप. शेवगाव नगरपालिका निवडणुकीत राजकीय भूकंप झाला आहे. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष अरुण मुंडे यांच्या पत्नीला शिवसेनेच्या शिंदे गटाने अचानक एबी फॉर्म दिला. त्यामुळे शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी विद्या गाडेकर यांनी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत.
शिंदे साहेब त्या दिवशी पारनेरच्या सभेत बोलले होते, कार्यकर्त्याला मी बळ देईल, कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त नगर परिषद इलेक्शनला उभे राहा. त्या शब्दाला मी इलेक्शनचा फॉर्म भरला. या इलेक्शनमध्ये एबी फॉर्म सकाळपासून आम्ही मागे बसलो. शिवसेनेचा पदाधिकारी आशुतोष डहाळे सकाळपासून एबी फॉर्म घेऊन पळून गेलेला आहे. आम्हाला बघून तो रस्त्यात पळून अरुण मुंडेच्या ऑफिसमध्ये बसला. त्याने एबी फॉर्म विकलेले आहेत. खरे काम करणाऱ्या एखाद्या पदाधिकाऱ्याला अशा पद्धतीने दिशाभूल केलं जातं, पक्षापर्यंत खरी माहिती जात नाही. आम्ही खरे काम करणारे पदाधिकारी, आम्हाला नगराध्यक्षाचा मला एबी फॉर्म दिला नाही आणि त्यानं तो फॉर्म संगनमताने कुणाला तरी पैसे घेऊन विकलेला आहे. त्या आशुतोष डहाळेवरती कारवाई झाली पाहिजे आणि शेवगावच्या जनतेला कळायला पाहिजे की शेवगावचं राजकारण इतक्या खालच्या पद्धतीचं आहे की शेवगावच्या
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, रवींद्र उगलमुगले, शेवगाव, अहिल्यानगर.